मी अयोध्या बबन आंधळे येणाऱ्या 2026 महानगरपालिका निवडणुकीत महिला ओबीसी अ गटातून शिवसेनेची उमेदवार आहे आणि आज 15 दिवस झाला आम्ही प्रचार चालू केलेला आहे. लोकांना एवढा आनंद होते, कोण फोन करते, कोण भेटाय येते, आम्ही पण भेटायला जातो. चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आज शिंदे साहेबांची शिवसेना म्हणलं की लोक अधिकच खुश होतात, कारण त्यांनी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आणली ना, तर महिला खूप खुश आहेत. आणि आज घरागणीस आम्ही जातो ना, तर म्हणतात आम्ही शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत, कुणाला मत देणार आहेत. आणि गेले 20 वर्षापासून शिवसेनेचं काम प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. नाना पण गोरगरिबांसाठी धावून जात आहेत. नानांचं काम अख्ख्या हडपसरमध्ये सर्वात अतिउत्तम आहे. आणि आज शिवसेना म्हटलं की रस्त्यावर उतरणारे असते, लोकांच्या संकटाला धावून जाणारे असते. जिथं संकट तिथं शिवसेना, जिथं गोरगरिबांचं कल्याण तिथं शिवसेना. आणि आज अभिमानाने सांगावं वाटते, शिंदे साहेबांनी राखली ती परंपरा, राखली ती केले. आता हे सध्या घडी कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण जे लोकांच्या समस्या ऐकून घेतो, लिहून ठेवतात वहीवर, ऐकून घेतो, करण हे आश्वासन देतो आणि लोकांचा प्रतिसादही चांगला मिळत आहे.
कुठे कुठे गेले आज प्रभाग
आज अर्ध काळे पडळ सब झाले आणि हडपसर गावही झालं, भाजी मंडई झाली, आता गोंधळे नगर लक्ष्मी कॉलनी राहिलेली आहे.
काय काय परिचय पत्रामध्ये लिहिले?
परिचय पत्रामध्ये लिहिलेलं आहे की बचत गटाचं काम करते, गोरगरिबांना न्याय देते, काही तुमचे कारण असेल, विधवा महिलांची पेन्शन असो, आणखीन महिलांना रोजगार असेल, काही असेल, आम्हाला तुमच्या अडचणी सांगा, आम्ही समजून घेऊ, वरपर्यंत सांगू, असं एवढंच महिलांसंग बोलत आहे. आता सध्या नवीन असल्यामुळं महिलांचं फक्त ऐकून घेत आहे आणि वहीवर लिहून ठेवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता इच्छुक मध्ये मी सर्वसाधारण महिलामध्ये मी इच्छुक आहे आणि ओबीसी मधून महिला उमेदवार आहेत अयोध्याताई आंधळे आहे. ओबीसी मधून जेंट्स उल्हास भाऊ तुपे इच्छुक आहेत. अजून एक उमेदवार अजून घडामोडी चाललेल्या आहेत, कोण येईल काय सांगता येत नाही. पण आमचा शिवसेना शिंदे गट आम्हाला खूप प्रबळ करायचा आहे, स्ट्रॉंग करायचा आहे आणि आमचा शिंदे गट कसा येईल याच्यासाठी आम्हाला प्रयत्न जिद्दीने करायचे आहेत.